नमस्कार, माझं नाव आहे श्याम भुर्के. मूळचा सातारचा आहे. बँकेतल्या नोकरीमुळे भारतभर फिरलो. त्याच वेळेला नोकरी एके नोकरी न करता अनेक संस्थांमधने कामाला जात होतो, त्यांच्या कार्यक्रमामध्ये सहभागी होत होतो. त्यातच एक घटना घडली, ती म्हणजे मी कोल्हापुरात होतो आणि मुंबईहून मदन कटारिया म्हणून आले होते. ते काय सांगतात ऐकायला गेलो तर त्यांनी सांगितलं, मुंबईमध्ये आम्ही हास्य क्लब सुरू केला आहे आणि हास्य क्लब आम्ही सुरू केला तो का केला, तर म्हणे एकत्र यायचं आणि एकमेकांनी विनोद सांगायचे आणि आपण हसायचं. हसलं की कशी तब्येत चांगली राहते, सर्व स्नायूंना व्यायाम होतो, मनाला शांतता मिळते, एक आनंद निर्माण होतो, म्हणून हसायचं. म्हणून जुहूला आम्ही म्हणाले समुद्रकिनारी किंवा काही वेळेला त्या बागेत तिथल्या एका जमायला लागलो आणि हा विनोद सांगायचा, मग सगळे हसायचे, दुसरा सांगायचा. हे फक्त 5 दिवस चाललं म्हणले. 5 दिवसानंतर कोणी हसेच ना. ते म्हणे हा विनोद झाला आहे, आम्हाला आधीच माहिती आहे, म्हणून सगळे गप्प बसायला लागले. मग आता करायचं काय, आपल्याला तर हसायचं आहे आणि हे विनोद सांगायचं, कारण हास्य म्हणजे विनोदापासून निर्माण होतं हीच आमची कल्पना होती आणि कोणी हसेना झाले. मग आम्ही कल्पना काढली की आपण कृत्रिमच हसायचं, विनोदावर नाही, हसायचं. आणि ते सुरुवात केलं तो हास्ययोग. मग असं लक्षात आलं की या कृत्रिम हास्य झाल्याबरोबर लोकांच्यात एक पुन्हा नैसर्गिक हास्य निर्माण होतं. म्हणजे जे कृत्रिम हास्याला नावं ठेवतात त्यांनाही उत्तर मिळतं आणि कृत्रिम हास्यातले फायदे तर मिळतात, शिवाय त्यातला फॉलोड बाय नंतर होणारं जे नैसर्गिक हास्य आहे, नॅचरल लाफ्टर आहे, त्याचाही आनंद होतो.
बागेत सुरुवात केली. आता सुरुवात करायची तर काय करायचं आहे? तर पहिल्यांदा आम्ही हसतोय म्हटल्यावर बाकीचे लोक बघायला लागायचे, हे वेडे काय हसताय तिथं सार्वजनिक ठिकाणी. <laughs> तर मग त्यांनाच बोलवायचं बघणाऱ्यांना, आले तर आले उत्तम म्हटले. म्हणून त्यांना बोलवणारं आम्ही पहिल्यांदा हास्य सुरू केलं. आधी सगळ्यांना सांगितलं हास्य म्हणजे काय? One laughter for longer period is हास्ययोग. दीर्घकाळ एक हास्य केल्यावर जो आत हवेचा दाब निर्माण होतो, इंटरनल मसाजिंग होतं, रक्ताभिसरण वाढतं, तो हास्ययोग. म्हणून त्यांनी प्रयोग करून दाखवला की एक हास्य दीर्घकाळ कसं बघा. हा दीर्घ प्राणायामच झाला ना, म्हणून त्याला योग म्हटलं. एका श्वासात घेतलेला आपण पूर्ण आत रक्तशुद्धी झाली, सगळं झालं, हे असं आहे. तर मग हा बेस ठेवायचा की दीर्घकाळ हसायचा आहे, एक हास्य म्हणून. नुसतं उगीच हा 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 असं नाही. मग पहिल्यांदा काय सुरू केलं? Welcome laugh. Welcome laugh करायचं, स्वागत हास्य. म्हणजे बागेत जे आपल्याला वेडे हसतायत म्हणून बघतायत त्यांनाच बोलवायचं. मग ते सांगायचे welcome laugh, 1 2 3. हा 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 हा. काही जण यायचे, काही जण दुर्लक्ष करून जायचे, जाऊ देत. पण आमचा जो गट 5 जणांचा 6 जणांचा जमला होता तो मित्र यायला लागले, 10 झाले, 15 झाले, वाढाले. म्हणून हे स्वागत हास्य. स्वागत हास्य झाल्यावर मग आता आलेले आहेत तर मग हास्य जोरात एक व्हायला पाहिजे. जोरात व्हायचं म्हणजे त्याला काय? Champion laugh. Champion laugh म्हणजे मी जिंकलो आहे. जिंकलो आहे म्हटल्यावर ते सांगायला कसं सांगितलं जातं? मुलगा पास झाला आहे तर तो आईला येऊन कसं सांगेल? आई मी पास झालो हं, असं नाही म्हणणार. काय म्हणेल? लांबनच ओरडेल, पास.
फर्स्ट क्लास काय असेल ते ओरडून सांगेल. तसं म्हणले दोन्ही हात जास्तीत जास्त वर करायचे, असे नाही, पूर्ण वर, आणि गडगडाटी जोर जोरात हास्य करायचं. त्याला म्हणायचं विजयी हास्य, चॅम्पियन लाफ. कोल्हापूरच्या भाषेत तिथं म्हणतात मर्द मराठा हास्य, युद्ध जिंकलोय मी, मर्द मराठा हास्य. मग करायचं सुरू. येस, 1 2 3. <laughs> असं 3-4दा करायचं मर्द मराठा हास्य. संपूर्ण अंग फ्रेश होतं आणि आपलं हास्य बरोबर चाललंय हे दाखवायला मध्ये आनंदाच्या टाळ्या द्यायच्या. त्याचा एक रिदम, लय ही ठरलेली आहे. जो नेता आहे, गटप्रमुख आहे, तो करतो हा हा, आणि बाकीच्यांनी करायचं हा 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 हा. 7%. ह्या टाळ्या वाजवल्यानं सुद्धा रक्ताभिसरण वाढतं. ते उगीच असं किरकोळ नाही वाजवायचे, जोरात हा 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 हा. एन्डॉर्फिन नावाचं औषध तयार होतं, रसायन. आणि एन्डॉर्फिन रसायन जे आहे ते आनंद निर्माण करणारं रसायन आहे असं शास्त्रज्ञांनी मान्य केलं आहे. ते हास्यामुळं निर्माण होतं, ते घ्यायचं. मग welcome लाभ झालं, मर्द मराठा झालं. मग एखादे म्हणले आपल्याला जरा कमी आवाजात काही करता येईल का, उगीच सगळे हसतात ते. ते म्हणे आहे आपल्याकडे कमी आवाजाचंही आहे. मग कमी आवाजाचं म्हणून काय काढलं तर कबूतर हास्य, पिजन लाफ्टर. कबूतर कसं असतं माहिती आहे? ते तोंड उघडत नाही पण आवाज करतं. <laughs> कबूतर हास्य. आणि एकमेकांकडे बघून करायचं म्हणजे म्हणले जास्त मजा येते. वा वा म्हणले छान आहे. मग 1 2 3 पिजन लाफ्टर. <laughs> एकांवर दुसऱ्याकडे पाहिलं की ते एकमेकांना प्रोत्साहनच द्यायला लागतं. आणि असं सिद्ध झालं आहे की जे या योगा हास्ययोग करतायत, हास्य क्लबला जात आहेत, त्यांचं BP आहे ते नॉर्मल व्हायला मदत झाली आहे. हाय BP आहे ते नॉर्मलला आलं आहे, लो BP आहे ते नॉर्मलला आलं आहे.
शुगर आहे, प्रॉब्लेम साखरेचा, डायबिटीसचा, तो कमी व्हायला लागला आहे, नियंत्रणात साखर राहायला लागली आहे, हे लक्षात यायला लागले. का तर हास्यामध्ये ते रक्ताभिसरण वगैरे व्यवस्थित होतं आणि तब्येत चांगली राहायला मदतच होते. हे एकेकांचं नंतर लक्षात यायला लागले, चेकिंग केलं आहे त्यांचं, हे सिद्ध झालेलं आहे. तर एक जण काय म्हणलं माहिती आहे का, इथं नाही आलं आणि घरी करायचं झालं तर कसं काय, घरचे लोक म्हणतील हे कालपर्यंत चांगले होते हो, आता असं काय हसायला लागलेत, काय झाले, काही कारण नाही, काय नाही. तर त्यालाही आम्ही मार्ग काढला आहे. आपली म्हणून खोली असती, त्याला आतनं कडी लावून घ्यायची. नसेल तशी खोली तर बाथरूममध्ये जायचं, बाथरूमला आतनं कडी लावून घ्यायची आणि बिन आवाजाचं हास्य करायचं. त्याचं नाव आहे सायलेंट लाफ, मूकहास्य. मूकहास्य. तुम्ही आयुष्यात असे एक तरी माणूस पाहिला असेल की तो हसतो पण आवाजच करत नाही, पाहिला का नाही? दाखवू? मी दाखवतो. त्याच्या समोरचा माणूस असतो आणि त्याला तो सांगून ते हसत असतो. बघा, सायलेंट लाफ, 1 2 3. यानं तर आत इतका हवेचा दाब निर्माण होतो आवाज न केल्यानं की पूर्ण तुमचा प्राणायाम होतो आणि बाहेरच्यांना कळतच नाही आपण आत हसलोय म्हणून. सायलेंट लाफ. पण प्रत्यक्ष बागेत करताना मात्र आम्ही जोडीने करा म्हणतो. Silent laugh, 1 2 3. अशा हास्याचे खूप प्रकार आहेत ते. पुढं धनुष्यबाण हास्य, 1 2 3. ए असे 3 वेळा इकडं, 3 वेळा इकडं, मजा येते त्याची. पक्षी हास्य आहे, त्याच्यात तर सर्व भागात फिरूनच यायचं असतं. पायात जर्क घ्यायचे, हातात जर्क घ्यायचे, तसं चालून तो येत असतो. ते हास्य होत असतं. प्रकार खूप आहेत, अनेक भागात नाहीत. पुण्यामध्ये तर सुमारे 120 भागामध्ये हास्य क्लब आहेत, सोसायट्यामध्ये क्लब आहेत. पण याच्याशिवाय मी त्याचा वापर ट्रेनिंगमध्ये करायला लागलेला आहे.
की आता कंटाळलेत लोक, झोपी जाणार आहेत, काय वाटतंय, तर एक 5 मिनटं का होईना हास्य घेतो. आणि परवाच गुजरातमध्ये मला डिफेन्सच्या लोकांसाठी ट्रेनिंग घ्यायला जायची संधी मिळाली. आर्मी, नेव्ही आणि एअरफोर्स या तिन्हीतले लोक होते आणि त्यांचं हास्य घेतल्यावर ते इतके खुश झाले. संपूर्ण दिवसाचं ट्रेनिंग होतं, त्याचा शेवट हास्याने झाला. आणि ते फीडबॅक म्हणून आपण घेतो, कसं काय झालं ट्रेनिंग लिहून घेतो. तर त्याच्या आधी ते म्हणले आमचा फीडबॅक सांगतो, म्हणून सगळे उभे राहिले आणि त्यांनी त्यांच्या पद्धतीने घोषणाच दिल्या, श्याम सर की जय हो, श्याम सर की जय हो. म्हटलं असा फीडबॅक मी कधी पाहिला नव्हता. हे माझं कर्तृत्व नव्हतं, हे हास्ययोगाचं कर्तृत्व होतं. व्हॅल्युव्हर्सिटीमध्ये मी व्याख्यानं देताना चेंबूरच्या इथला भाभा अणुशक्तीचे शास्त्रज्ञ तरुण मुलं ती यायची, त्यांच्या पिरियडमध्ये मी हास्य घेतल्यावर ते इतके जोरजोरात हसायला लागायचे. आणि त्याचा समारोप करताना मी म्हणायचो हास्ययोगाचा की आता एकमेकांना आपण ॲप्रिसिएशन लाफ करायचं, कौतुक हास्य, आणि एकमेकांना जोडीने करायचं तयार, म्हणून मी त्यांना दाखवायचो आणि ते करून घ्यायचो. ॲप्रिसिएशन लाफ, कौतुक हास्य, 1 2 3. <laughs> ते दोघं एकमेकांना करताना इतके हसायचे की ते हास्य झाल्यावरही ते नॅचरल हसायचे. आणि असा कोणी प्रश्न काढत नाही या कृत्रिम हास्यानं काय होणार आहे. कृत्रिम हास्य याचा बरोबर पाठलाग करत येतं ते नैसर्गिक हास्य, आणि तब्येत चांगली राहते. जमेल तितकं करत राहा, शेअर करा हे जास्तीत जास्त लोकांच्या पुढे. आणि हास्ययोग हा सुद्धा आपल्या व्यायामातला एक प्रकार आहे, प्राणायामातला एक प्रकार आहे, ध्यानातला एक प्रकार आहे. हे सगळं लक्षात घ्या आणि ते करत राहा. धन्यवाद.